चौदा एप्रिल खूपच सोपे आणि सुंदर भाषण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि सन्माननीय उपस्थित, आज आपण भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे योद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलो आहोत. बाबासाहेबांनी समाजातील प्रत्येक व्यक्तीला समानतेचा अधिकार मिळवून देण्यासाठी आयुष्यभर झुंज दिली. त्यांचे विचार आणि कार्य आपल्याला सतत प्रेरणा देतात. त्यांच्या विचारांना समर्पित काही शब्द मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो. ज्या दिवशी समाजात समता येईल तोच खरा आनंदाचा दिवस दिवस असेल. बाबासाहेबांनी सांगितले होते, शिका, संघर्ष करा आणि यश मिळवा. त्यांच्या या प्रेरणादायी विचारांनी लाखो लोकांना स्वाभिमानाने जगण्याची ताकद दिली. आपण सर्वजण या दिवसाचे स्मरण करताना त्यांच्या विचारांचे अनुकरण करायला हवे. समता आणि सामाजिक न्यायाचा आदर्श आपल्या जीवनात आणणे हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद. जाता जाता एवढेच म्हणेन, समतेचा दीप उजळवणारा, अज्ञानाचा अंधार जाळणारा, शोषितांचा कैवारी बनून संविधान लिहून इतिहास घडवणारा, शिका, संघर्ष करा ही शिकवण, बंधनातून मोकळे होण्यासाठी प्रेरणा, त्यांच्या विचारांनी उभा राहतो समाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आपला आधार. चला बाबासाहेबांना करू नमन, त्यांच्या कार्यावर करू अभिमान. या दिवशी घ्या विचारांचे स्मरण, तुमच्या जीवनाचा करा त्यांना मूक साक्षीदार, मूक साक्षीदार. जय भीम, जय भारत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.